नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या आस्थापनेवर शिपाई हमाल पदासाठी निघालेल्या 2023च्या भरतीबाबत आलेल्या एका मोठ्या अपडेटबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, तर अशी ही एक लिस्ट लागलेली आहे. उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबई यांच्या आस्थापनेवर शिपाई हमाल पदाकरिता लेखी परीक्षेसाठी, मित्रांनो, लेखी परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवारांची परीक्षा शुल्क भरण्याच्या अधीन राहून, म्हणजे अजून परीक्षा शुल्क भरायचं आहे, तर अशा उमेदवारांची ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. परीक्षा शुल्क भरण्याच्या अधीन म्हणजे अजून परीक्षा शुल्क भरलेली नाही आहे, तर परीक्षा शुल्क भरण्यासाठी एक दुसरी लिस्ट लागेल मित्रांनो. परीक्षा भरण्यासाठी एक सूचना प्रसिद्ध होईल, ते आपण पाहू नंतर प्रसिद्ध झाल्यानंतर. तर अशा उमेदवारांची ही यादी आहे मित्रांनो. इथं जाहिरातीचा संदर्भ दिलेला आहे. जाहिरात दिनांक 21 मार्च 2023 रोजीला प्रसिद्ध झाली होती. तर अशाही एकूण 3888 उमेदवारांची ही लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे. जर कोणी यासाठी ॲप्लिकेशन केलं असेल व त्यांनी डॉक्युमेंट व्यवस्थित व्हेरिफिकेशन झालेलं असेल, त्याचं डॉक्युमेंट पाठवलेले असतील, अशाच उमेदवारांची ही लिस्ट लागलेली आहे. तर ज्या ज्या उमेदवारांची डॉक्युमेंट पाठवलेली होती अशा उमेदवारांनी आपलं नाव या यादीमध्ये आलेलं आहे का पाहावं व नंतर ज्यावेळेस अर्ज शुल्क भरण्यासाठी सूचनापत्र येईल त्यावेळेस त्या दिनांकानुसार आपल्याला अर्ज शुल्क पण भरायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपण लेखी परीक्षेसाठी पात्र होऊ. 3888 अशी ही उमेदवारांची यादी आहे मित्रांनो. महत्त्वाची नोट दिलेली आहे. वरील नमूद उमेदवारांना कळवण्यात येते की शिपाई हमाल पदाची जाहिरात दिनांक 21 मार्च 2023 मधील खंड डी जाहिरातीमध्ये खंड ड 4 यानुसार परीक्षा शुल्क 125 रुपये भरण्याचा दिनांक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. तर अधिकृत संकेतस्थळ असणार आहे मित्रांनो bombayhighcourt.nic.in व या यादीची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते आपण डाउनलोड करून पाहू शकता. आपल्या कोणी रिलेटिव्ह मित्रमैत्रिणींनी फॉर्म भरलेला असेल तर त्यांनाही या ज्या व्हिडिओची लिंक शेअर करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.